तुम्ही डान्स केला पाहिजे, नाहीतर ह्या 500ला 1000 रुपये लावावं है का नाही? एक तर डान्स करा, नाही तर आमचा आमचा 1000 रुपये द्या, है का नाही? इमानदारी नाही का नाही? नसन डान्स करायचा तर ह्या 500ला 500 द्या आणि ग बसा, आणि नसन बसायचं तर वर या डान्स करायला, है का न ग? हा, नाही तर मग 500 वाघर द्यायचं. हा, है का नाही? 500ला 1000 रुपये द्यायचं. जर नसन नाचायचं 1000 रुपये द्यायचे आणि शांत बसायचं. आणि जर पैसेच नसतील तर नाचायला काय हरकत नाही, है का नाही? या ठिकाणी बघा रसिक बांधवांना माझी विनंती आहे, नाचण्यासाठी मन लागतं, मनाची तयारी पाहिजे. आणि नाचायला मनाची जर तयारी नसेल तर माणूस काय करेल, है का नाही? म्हणून खास पैलवान पंडित मामा साबळे साहेब, महाराष्ट्र हिंद केसरी खामगाव यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि दोन वळी त्यांच्यासाठी. वडा ढोलकीवाले. हो.
फक्त दोन वळी पंडित मामांसाठी या ठिकाणी. रती आले महारथी आले, रती रती आले महारथी आले, येऊन गेले की 100. रती आले महारथी आले, येऊन गेले की 100. पंडित मामा साबळे साहेब एक नंबर, पंडित मामा साबळे साहेब एक नंबर.
पंडित मामा साबळे साहेब एक नंबर, पंडित मामा साबळे साहेब एक नंबर.
ए आले किती आले गेले किती, येऊन गेले की 100. रती आले महारथी आले, येऊन गेले की 100. पंडित मामा साबळे साहेब एक नंबर, पंडित मामा साबळे साहेब एक नंबर.
पंडित मामा साबळे साहेब एक नंबर, पंडित मामा साबळे साहेब एक नंबर.
नाही सरत आता कधीच माग, चालतात हातात देऊन या हात. नाही सरत आता कधीच माग, चालतात हातात देऊन या हात. गरीब जनते पाठी उभे राहील खंबीर, गरीब जनते पाठी खूप राहील खंबीर. पंडित मामा साबळे साहेब एक नंबर, पंडित मामा साबळे साहेब एक नंबर.
पंडित नाना साबळे साहेब एक नंबर, पंडित नाना साबळे साहेब एक नंबर, पंडित नाना साबळे साहेब
एक नंबर.